जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
पुण्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे शहराध्यक्ष प्रमोद नाना भानगिरे यांनी प्रभाग क्रमांक 41 मधून उमेदवारी अर्ज भरला आहे. हांडेवाडी येथील श्रीराम चौकातून शक्ती प्रदर्शन करत प्रमोद नाना भानगिरे यांनी उमेदवारी अर्ज भरला असून आपणच विजय होणार असा विश्वास व्यक्त केलाय. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवसैनिक सहभागी झालेले होते. अद्याप भाजपा शिवसेना युती जाहीर झाली नसली तरी आम्ही सर्व प्रभागातून उमेदवारी अर्ज भरून घेणार आहोत. जे इच्छुक आहेत त्यांना अर्ज भरण्यास सांगितलेले आहे.
काय शिवसेनेला किती जागा मिळणार आणि प्रभागात सगळे शिवसैनिक एकवटले?
संपूर्ण पुणे शहरातील संपूर्ण प्रभागामध्ये आमचे जेवढे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सर्वांना कालपासून फॉर्म भरायला सांगितलेले आहे आणि सर्व त्या त्या प्रकारे त्या त्या प्रभागामध्ये अ ब क ड असे सर्व आमचे इच्छुक उमेदवार शिवसेना पक्षाचे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी त्या ठिकाणी फॉर्म भरायला चालू केलेलं आहे.
युतीत लढणार आहे की वेगळं लढणार?
युती होईल का नाही होईल शेवटी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे ठरवतील. अजून तो काही निर्णय झालेला नाही, परंतु आम्ही सर्व इच्छुक उमेदवारांना त्या त्या ठिकाणच्या प्रभागामध्ये फॉर्म भरायला चालू करायला लावलेलं आहे.
आज किती जण तुम्ही अर्ज भरणार आहे, तुम्ही कुठून भरणार आहे?
आज आम्ही जवळजवळ 5-6 जण या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार आहे. आज प्रभू श्रीराम चौकापासून तर वानोडे क्षेत्र कार्यालयामध्ये आणि काही हडपसर क्षेत्र कार्यालयामध्ये या ठिकाणी फॉर्म भरण्यात येणार आहे. पिसोळी गावातून आमची रॅली चालू झाली आहे. प्रभू श्रीरामाची आरती करून आता आम्ही सर्व मंडळी जे इच्छुक उमेदवार आहे शिवसेना पक्षाचे सर्वजण त्या ठिकाणी फॉर्म भरायला जाणार आहे.
नाना, कोणत्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवत आहात?
पुणे शहरातले सर्वात महत्त्वाचा प्रश्न असून ज्वलंत प्रश्न तो म्हणजे वाहतूक कोंडीचा आहे, त्याचबरोबर कचऱ्याचे प्रश्न आहे, अपुरे रस्ते असतील, पार्किंगची व्यवस्था नसतील, या अनेक मुद्द्यावर पुणेकरांच्या अनेक मुद्द्यावर आम्ही त्याचा एक व्हिजन बनवलं आहे. त्या मुद्द्यावर आम्ही इलेक्शन लढणार आहे. हडपसरमधले असलेली वाहतूक कोंडी, हडपसरमधले असलेला कचऱ्याचे प्रश्न, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, नवीन गावं जे समाविष्ट झाल्यात तिथले जे काही मूलभूत सुविधापासून वंचित असलेले ते सर्व प्रश्नावर आम्ही एक व्हिजन आणि एक जाहीरनामा एक त्या ठिकाणी संपूर्ण परिसराचं एक प्रेझेंटेशन बनवलेलं आहे. ते जनतेसमोर मांडून आम्ही सर्व इच्छुक उमेदवार त्या ठिकाणी त्या समस्याला घेऊन समोर जाणार आहोत.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.